गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे मोताळ्यामध्ये अजूनही झाली नाही आणि सांगतात गप्पा करतात नुसती नुसता नाटकीपणा नुसतं दोंग, महायुतीचा उमेदवार आहे अरे ढोंगीपणा नकली पण आहे शेवटी नकली शिवसेनेचा नकली वाघ आहे त्याच्यामुळे त्याला घाबरायचं काही कारण नाही त्याला घाबरायचं काही कारण नाही अरे ज्यांनी गळ्यात सुद्धा नकली दाद घातला आणि सांगितलं की दात असली काय तर म्हणे काय म्हणे काय तर म्हणे मी स्वतः वाघाची शिवकार केली आणि जेव्हा टेस्टिंगला लॅबला पाठवलं तेव्हा तो दात प्लॅस्टिकचा निघाला जसा तो दात प्लॅस्टिकचा निघाला नकली निघाला तसा हा माणूस नकली आहे त्याच्यामुळे बांधवांना भगिनीनं ओळखून घ्या नकली माणसाच्या सोबत जायचं की जिथे अस्सलपण पण आहे जिथे सच्चे पण आहे जिथे निष्ठा आहे जिथे विचारावर निष्ठा आहे त्या माणसाच्या सोबत जायचं विचार तुम्ही करायचा आहे प्रचंड मोठी वेळ आलेली आहे आपण नीट विचार करून मत द्यावं लागणार आहे दोन ओळी सांगते मेरे घर तक जो मेरे तक मे जाते है मेरे घर तक जो मेरे तक मे जाते है चंद किडे मेरे मिस्वाक मे जाते है इन दहाडों में कोई दम नहीं डरो मत डर मत जाना अरे इन दहाडों में कोई दम नहीं डर मत जाना जेडिये शेर के पोशाक में आ जाते हैं ये भेडिया है ये कोई शेर नहीं है इसलिए भाई और बहनों डरो मत डरिये मत तुम्हाला धमकावला जात मला कल्पना आहे साहेब या बुलढाणा विधानसभा मतदार संघामध्ये मत आता त्यांनी पाहिलंय विकास काम सांगून लोक का ऐकत नाहीत लोकांना लक्षात आलं यांचा फोल पण आहे आता काय करतायत आता शिवसेनेच्या जुन्या लोकांना त्या ठिकाणी धमकावला जात आहे माझ्या मागच्या पाच वर्षामध्ये अनेक लोकांवर हल्ले करण्याचा प्रयत्न झाला दाबण्याचा प्रयत्न झाला धमकावण्याचा प्रयत्न झाला आता ते सुरू आहे आता इथलेही अनेक लोकांना फोन जातील आणि बरेच लोक या ठिकाणी जे बसलेले आहेत याच्या अपेक्षा दुप्पट संख्या या मैदानाच्या बाहेर आहे जी आहे आणि ज्या लोकांना वाटतय की या ठिकाणी बुलढाण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा उमेदवार हा निवडून आला पाहिजे हा विचार मनामध्ये असणारे अनेक लोक आहेत जी त्या ठिकाणी मनापासून आपल्यासोबत आहेत शरीराने येऊ शकत नसली तरी मनापासून आपल्या सोबत आहेत आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना या ठिकाणी शब्द देते की साहेब बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची ही जागा महाविकास आघाडीचे ह्या पदाधिकाऱ्यांच्या सोबतीने आम्ही निश्चितपणे निवडून देऊ आणि दिवाळीची भेट साहेब आपल्याला त्या ठिकाणी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून देऊ या लोकप्रतिनिधीला या उमेदवाराला महायुतीच्या बोलायला काहीही शिल्लक राहिलेला नाही आता माझ्या कुटुंबावर घसरलेत माझ्या आता माझ्या परिवारावर बोलायला लागलेत जयश्री शेळकेवर बोलायची त्या माणसाची हिंमत नाही माझ्या परिवारावर बोलताय अरे परिवारावर काय बोलताय माझ्यावर बोला याद राखा गाठ माझ्याशी आहे महिलेला जर तुम्ही त्या ठिकाणी डिवचलत तिच्या आत्मसन्मानाला जर त्या ठिकाणी ठेच पोहोचवली तर लक्षात ठेवा की बाई त्या ठिकाणी अजिबात घाबरत नाही ती तुम्हाला तोडीस तोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही